असून मुख्यमंत्री स्वतःचेच असूनही निधी मिळत नसल्यामुळे शिंदे गटाचे आमदार दिलीप लांडे काहीसे आक्रमक झाले आहेत. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये शिंदे गटाच्या दिलीप लांडे यांनी कागदपत्र फाडून आपला निषेध व्यक्त केलाय. विकास निधी फक्त कागदावरच आहे, निधीच मिळत नाही असं म्हणत दिलीप लांडे यांनी या ठिकाणी निषेध व्यक्त केला. तर दुसरीकडे अजित पवार गटाचे आमदार नवाब मलिक यांनी देखील वॉकआउट केलेला आहे.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, जर माझ्या विभागावरती असा अन्याय करणार असेल तर हे केलेलं ते चुकीचे आहे ना नियोजन, त्याचा मी जाहीर निषेध करत आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, जर माझ्या विभागावरती असा अन्याय करणार असेल तर हे केलेलं ते चुकीचे आहे ना नियोजन, त्याचा मी जाहीर निषेध करत आहे.
तर निधीच्या मुद्द्यावरून आपण पाहतोय दिलीप लांडे या ठिकाणी आक्रमक झालेले होते, संतप्त झालेले होते आणि एकंदरीतच सत्तेत असून मुख्यमंत्री स्वतःचेच असूनही अशी तक्रार करत निधी मिळत नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे. एकीकडे आपण पाहतोय दिलीप लांडे यांनी आपला निषेध व्यक्त केलेला आहे, तर दुसरीकडे आपण पाहतोय अजित पवार गटाचे आमदार नवाब मलिक यांनी सुद्धा वॉकआउट केलाय.
म्हणून अध्यक्ष महोदय, जर माझ्या विभागावरती असा अन्याय करणार असेल केलेलं ते चुकीचे आहे ना नियोजन, त्याचा मी जाहीर निषेध करत आहे.
जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये ते सहभागी झालेले होते, मात्र निधीच्याच मुद्द्यावरून नवाब मलिक यांनी सुद्धा वॉकआउट केलाय.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, जर माझ्या विभागावरती असा अन्याय करणार असेल तर हे केलेलं ते चुकीचे आहे ना नियोजन, त्याचा मी
चार वर्ष या प्रशासनाकडे मागणी करतोय की ज्या शासकीय जागा आहेत या शासकीय जागेवरती फक्त शासनाचं नामफलक लावायचं आहे, त्याला कुंपण भिंत बांधायची की जेणेकरून शासनाच्या जागा लोकांच्या हिताच्या आहेत, नागरिक सुविधांसाठी आहेत, ज्या हितासाठी त्या राखीव आहेत त्या लोकांना मिळाल्या पाहिजेत. परंतु चार वर्ष.